मला आज इथे आमंत्रित केलं. लहान मुलांचे आजार व त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय या विषयावर मी तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये आपण कशी काळजी घेतली काय पाहिजे जेणेकरून आपल्याला वारंवार आपण आजारी पडणार नाही याविषयी मी थोडी माहिती सांगणार आहे. आपण शांततेने ऐकायला अशी अपेक्षा करतो. तर सर, वर्ग कोणता कोणता आहे?
एक ते चार.
तर आपण ही जी शाळा आहे ही पहिली इयत्ता पहिलीपासून चौथीपर्यंत आहे. म्हणजे या शाळेमध्ये वय वयोवर्ष सहा ते दहा या वयोगटातील आपण सर्व आहात. तर आपल्यामध्ये जे आजार असतात लहान लेकरांमध्ये ते मुख्यतः आपण जी स्वच्छता बाळगत नाही दैनंदिन जीवनामध्ये, जसं की शौचाला गेल्यानंतर प्रत्येक वेळी हात धुणे, कोणत्याही वस्तूला हात लावणे, म्हणजे आपण जर जेवण करण्याआधी हात धुणे, सकाळी व्यवस्थित आंघोळ करणे, त्यानंतर सकाळी व संध्याकाळी दोन वेळा ब्रश करणे, प्रत्येक वेळा जेवण केल्यानंतर चूळ भरणे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याची आपण जर काळजी घेतली तर आपल्याला आपण वारंवार आजारी पडणार नाही. नेहमी नेहमी जो लहान लेकरांमध्ये सर्दी, ताप, खोकला होतो त्याच्यामागे मुख्यत्वे हेच कारण आहे की आपण आपली वैयक्तिक स्वच्छता बाळगत नाही. तर आपण प्रत्येक वेळी ही गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हाही आपण जेवण करतो तेव्हा आपण सर्वांनी जेवणाआधी स्वच्छ हात धुतले पाहिजे. सकाळी सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा काहीही खाण्या अगोदर आपण ब्रश करणं आवश्यक आहे. आपण आपले दात जर घासले तर आपल्याला आपल्या तोंडामधून जे घशामध्ये इन्फेक्शन होऊ शकतं, म्हणजे जंतुसंसर्ग होतो, तो होणार नाही. आणि आपण रोज सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतरच काहीतरी खायला पाहिजे आणि त्यानंतर आपण नियमितपणे आंघोळ केली पाहिजे. आपले जे केस आहेत ते पण आपण स्वच्छ ठेवले पाहिजे, म्हणजे केसामध्ये जे आपल्याला उवा किंवा आपल्याला जे काही इन्फेक्शन होऊ शकते ते पण आपण टाळू शकतो. या व्यतिरिक्त आपण आपले हात जे आहेत, हाताचे नखं, हाताचे पायाचे नखं जे आहेत ते आपण नियमितपणे कापले पाहिजे. आपल्या हाताचे जे नखं आहेत ते वाढलेले नसावे, कारण नखामध्ये घाण बसून त्याच्यामध्ये जंतू संसर्ग होऊ शकतो आणि तो जेवणावाटे किंवा मग आपल्या तोंडावाटे आपल्या शरीरामध्ये जाऊ शकतो आणि यामार्फत आपल्याला जे हगवण वगैरे आपण म्हणतो किंवा डायरिया म्हटलं जातं त्याला, अतिसार असा आजार होत असतो, तर तो आपण टाळू शकतो. आणि या व्यतिरिक्त जर सांगायचं झालं तर आपण नियमित शाळेमध्ये यायला पाहिजे. शाळेमध्ये आल्यानंतर व्यवस्थित जे काय आपल्याला शिकवलं जातं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अभ्याससुद्धा व्यवस्थितपणे केला पाहिजे. आणि पाण्यावाटे जे आजार पसरतात याच्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगतो. आपण जर अस्वच्छ पाणी असतं, जसं की हापशीचं पाणी असेल, नळाचं पाणी असेल, हे शुद्धीकरण न करता जर पिलं तर त्यामार्फत सुद्धा आपल्याला आजार होऊ शकतात. समजा आपल्याला जर सर्दी, ताप, खोकला झालेला असेल तर आपण आपल्या जे वर्गमित्र आहेत त्यांच्यापासून थोडंसं अंतर राखलं पाहिजे. आणि समजा तुम्हाला कोणताही त्रास होत असेल, जसं की अतिसार झाला असेल किंवा पोटदुखी होत असेल किंवा सर्दी, ताप, खोकला यापैकी कोणतेही जर लक्षण झालं असेल तर आपण आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येऊन नक्कीच दाखवलं पाहिजे आणि त्याच्यावर उपचार घेतला पाहिजे, जेणेकरून हे जे आजार आहेत हे तुम्ही तुमच्या मित्राला तुमच्याकडून गिफ्ट म्हणून देणार नाही आणि त्याच्यामुळे जो संसर्ग आहे हा पूर्ण शाळेमध्ये पसरणार नाही. ठीक आहे सर.